रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी परिस्थिती अग्निशमन दलासाठी असते. आग आटोक्यात आणणं हे या दलाचं मुख्य काम असलं तरी कोणत्याही आपत्कालीन प्रसंगात बचाव आणि सेवा कार्याची जबाबदारी अग्निशमन दलावर येते. दरवर्षी पंचगंगेला येणाऱ्या महापुरावेळी नागरिकांचं आणि जनावरांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करणं, पाण्यात अडकलेल्यांची सुटका करणं, पूर ओसरल्यानंतर चिखलमय दलदलीचे रस्ते साफ करणं अशी कामंसुद्धा महापालिकेच्या अग्निशमन दलाला करावी लागतात. त्यामुळं महापुरातील महायोद्धे म्हणून अग्निशमन दलाचा उल्लेख करावाच लागेल. आगीवर नियंत्रण आणणं हे अग्निशमन दलाचं मुख्य कर्तव्य असतं. पण अन्य कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत अग्निशमन दलाचे जवान हिरिरीनं काम करतात. mahapur काळात तर अग्निशमन दलाची खरी कसोटी लागते. Kolhapur शहरात आता दरवर्षीच mahapur येऊ लागलाय. mahapur आल्यानंतर पूरग्रस्तांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करणं, जीवित आणि वित्तहानी होणार नाही याची काळजी घेणं, माणसासह पुराच्या पाण्यात अडकलेल्या पशुपक्ष्यांची सुटका करणं आणि पूर ओसरल्यानंतर पाण्याचा मारा करून रस्ते स्वच्छ करणं इथंपर्यंतची कामं अग्निशमन दलाकडून केली जात आहेत. यावर्षी पूर परिस्थितीमध्ये Kolhapur महापालिकेनं पाच हजारापेक्षा अधिक पूरग्रस्त नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं, तर जवळपास शंभर जनावरांनाही सुरक्षित ठिकाणी हलवलं. त्यामध्ये अग्निशमन दलाच्या जवानांची कामगिरी विसरता येणार नाही. प्रबोधन आणि जनजागृती ही निरंतर प्रक्रिया आहे, पण आता पूरग्रस्त नागरिकांनी स्वतःचा जीव धोक्यात न घालता प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देणं गरजेचं आहे, अशी भूमिका महापालिका अग्निशमन दल प्रमुख मनीष रणभिसे यांनी व्यक्त केली.
आम काही नागरिक आहेत की जोपर्यंत त्यांच्या उंबऱ्याला पाणी लागत नाही तोपर्यंत ते बाहेर पडत नाहीत. तर असं ह्या ही एक सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की आपल्याला म आम्हाला खूप मोठं चॅलेंज आहे की हे म व्यक्ती लोक ही जी व्यक्ती आहेत हे त्यांनी जर त्याच्या आधीच जर आपण जर इव्हॅक्युएट झाले तर आम्हाला जे बोटीतनं स्थलांतरित होण्यासाठी जे म कष्ट घ्यायला लागतं किंवा जी रिस्क घ्यायला लागते ही रिस्क आमची कमी होईल. ह्याला उपाययोजना म्हणजे ऑलरेडी सगळ्या म्हणजे आपल्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या ह्याच्यानुसार ॲक्टनुसार की आपण प्रत्येक ठिकाणी आपण पब्लिक ॲड्रेस सिस्टीम लावलेली आहे. ज्या वेळेला पूर पाणी येत असतं, ज्या वेळेला पाण्याचं पंचगंगेची पातळी वाढत असते त्यावेळेला आमचं वेळोवेळी मॉनिटरिंग असते. आमचं वेळोवेळी आमचं अग्निशमनच्या गाड्या किंवा आमच्या अग्निशमनचे कर्मचारी वेळोवेळी त्या त्या स्पॉटला जाऊन त्यांनी आव्हान करत असतात. त्या आव्हानाला ह्यांनी प्रसिताद प्र प्रतिसाद देणे महत्त्वाचे आहे.
महापुराचं हमखास पाणी शिरणारी Kolhapur आत बारा ठिकाणं आहेत, तर पूरग्रस्त नागरिकांसाठी तीस निवारा केंद्र महापालिकेनं निश्चित केली आहेत. अग्निशमन दलासाठी महापालिकेच्या अंदाजपत्रकात किमान सत्तर लाख रुपयांचा निधी अत्यावश्यक खर्चासाठी राखून ठेवला जातो. त्यापेक्षा अधिक निधी लागल्यास जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून तरतूद केली जाते. Kolhapur शहरात महापालिकेची सहा फायर स्टेशन आहेत, तर आपत्ती काळासाठी तीन पथकं आणि अठरा कर्मचारी सज्ज आहेत. Kolhapur महापालिकेच्या अग्निशमन दलाकडं सध्या एकवीस कायम कर्मचारी, पन्नास कंत्राटी कर्मचारी, अग्निशमन दलाचं प्रशिक्षण घेतलेले सहा कर्मचारी आणि वीस सेवाभावी कार्यकर्ते जवान तैनात आहेत. शिवाय सहा फायटर गाड्या, दोन रेस्क्यू व्हॅन, चौदा लाईफ जॅकेट आणि लाईफ रिंग अशी साधन सामग्री अग्निशमन दलाकडे आहे. आता तर इमारतीच्या पंचावन्न मीटर उंचीपर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे दहा कोटी रुपये किमतीचं टर्न टेबल लॅडर सुद्धा अग्निशमन दलाच्या सेवेत आलंय. mahapur परिस्थितीमध्ये बचाव कार्यात तर पूर ओसरल्यानंतर स्वच्छतेच्या कार्यात अग्निशमन दल काम करतं. त्यामुळे अग्निशमन दलाचे जवान हे खऱ्या अर्थानं महापुरातील महायोद्धे आहेत.